पोलीस खात्यामध्ये वरिष्ठांची मनमानी चालते त्याचा अर्थ काय घ्यायचा दुसरी गोष्ट ते असं मानतात की गेल्या एक वर्षापासून पोलीस निरीक्षक नारायण देशमुख हे मला त्रास देत आहेत आणि त्यामुळे मी माझ्या जीवाचं बरं वाईट करतो एकंदरीत त्याला कोण जबाबदार आहे काय एकंदरीत आहे पोलीस खात्याने त्यांचा शोध घेतला आणि कुठपर्यंत आलाय काल दुपारी चार वाजून तीस मिनिटापासून पोलीस नाईक अकरा सत्तावन्न रणदिवे हे त्यांचे राहते घरी शिखरापूर मधून मिसिंग झालेले आहेत आणि सदर अमलदार यांनी जी पोस्ट टाकलेली आहे किंवा जो व्हॉट्सअप स्टेटस टाकलेला आहे त्यावरून असं दिसत की त्यांना काहीतरी अडचण होती त्याच्या ते अनुषंगानं त्यांचे जे आरोप आहेत त्या ते अनुषंगानं त्यांनी याच्यापूर्वी कधीही चार तारखेच्या पूर्वी कधीही त्यांनी कुठल्याही पद्धतीची तक्रार डीवाईस पी ऑफिस असेल किंवा एस पी ऑफिस असेल किंवा ऍडिशनल पी ऑफिस असेल कुठेही केलेली नव्हती चार तारखेला त्यांनी एक मेल केलेला आहे आणि चार तारखेला सुट्टी ते सुट्टीवरती असल्यापासून ते गावा गावी असल्यापासून तिथूनच ते, ते काल आ, मिसिंग झालेले आहेत सदर व्यक्तीला शोध घेण्यासाठी यवत पोलीस स्टेशनची चार पथक रवाना केलेली आहे त्याचबरोबर त्यांच्या कुटुंबियाशीही आमचे आ, कर्मचारी कंटिन्युअस मध्ये आहेत आणि टेक्निकल सपोर्ट आणि इतर गोष्टींच्या माध्यमातून त्याची सर्च आणि ट्रेसिंग सुरू आहे एकूण तरी पैकी माहितीनुसार जो पोलीस स्टेशनचा ग्रुप असतो व्हॉट्सअपचा ग्रुप तुम्ही एक प्रमाणे चालवण्याचा त्या ग्रुपवरती अगोदरच्या रात्री संध्याकाळी काहीतरी दहा त्रास त्यांनी जे पोस्ट टाकलेली होती फोटो स्वतः त्यांनी शेअर केले होते असं त्यानंतर जो व्हॉट्सअप तयार केलं त्याच्या अनुषंगाने स्टेटस दिसलं तेव्हापासून आमचे कर्मचारी त्या ठिकाणी त्याला शोधण्यासाठी गेलेले आहेत सदर व्यक्तीचे जे काही आरोप आहेत त्याच्यामध्येही आम्ही स्वतः चौकशी करत आहोत त्यांना कुठल्याही पद्धतीची ड्युटी जी आहे किंवा त्यांना साप्ताहिक सुट्टी दिली गेली नाही दिली गेली याच्याबद्दल स्टेशनचे ड्युटी चेक केलेले आहेत त्यांना रेग्युलरली त्यांच्या तसेच गेल्या गे सात महिन्यापासून त्यांना कुठलाही नवीन गुन्हाही तपासावरती दिलेला नाहीये ते स्वतःच चांगल्या पद्धतीनं केडगाव चौकी या ठिकाणी तपास करत आहेत आणि त्या ठिकाणी कामकाज बघत होते आजपर्यंत कुठल्याही पद्धतीची म्हणजे कालपर्यंत त्यांनी कुठल्याही पद्धतीचं ग्रीव्हन्स हे वरिष्ठ कार्यालयासोबत मांडलेले नव्हते आणि त्यांनी अचानक ते काल स्टेटस टाकून ते मिसिंग झालेले तरी आमचं आता प्रायोरिटी ही आहे की त्या मिसिंग मधून त्यांना ते ट्रेस करणं त्यांचा शोध घेणं त्यांना घेऊन येणं आणि त्यांचं काउन्सिलिंग करणं त्यांचं आणि त्यांच्या फॅमिलीला जे काही मानसिक हे असेल त्याच्या अनुषंगाने त्यांना सपोर्ट करणं यावरती आमचा भर आहे बाकी त्यांनी दिलेल्या ज्या अर्जाची इत्यंभूत चौकशी करून तसा अहवाल आम्ही एसपी ऑफिसला पाठवणार आहोत तुम्हाला जो अर्ज मेल केला त्या अर्जामध्ये त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे की मे दोन हजार पंचवीस ला मला कायम म्हणजे विनंती अर्जानुसार खात्यामध्ये बदली झालेली होती शिक्षण मात्र या ठिकाणी जाणारपूर्वक मला सोडलं जातो कायमुक्त केलं जातं कार्यमुक्तीच्या बाबतीत जे जे काही आदेश आहेत त्या अनुषंगानं काही पोलीस स्टेशनचे कर्मचारी येणं त्या ठिकाणी पोलीस स्टेशनची पेंडन्सी त्या ठिकाणी स्वतःकडे असलेले गुन्हे त्या अनुषंगानं प्रत्येक पोलीस स्टेशनला आपण काही अंमलदारांना काही वेळ त्या ठिकाणी त्यांचं जे राहिलेलं काम आहे ते काम करून घेण्यासाठी त्यांना आपण अवधी देत असतो काही कर्मचारी स्वतःच असं म्हणतात की आम्ही एक दोन महिन्यानंतर लेट जातो जर त्यांना अशा पद्धतीने जर अडकून ठेवलं ठेवले ठेवल्याचं जर त्यांना वाटत असतं तर त्यांनी कोणत्याही क्षणी त्यांनी डीवायसी ऑफिस किंवा एसपी ऑफिसला त्यांची जनरल ऍन्युअल ट्रान्सफर केलेली आहे त्या अनुषंगानं त्या ठिकाणी जाऊन दाद मागायला हवी होती आणि त्या अनुषंगानं आपण त्यांना त्यांचं रेकॉर्ड बघून आणि त्यांचे जे काही गुन्हे आणि प्रलंबित असणारे प्रकरण बघून आपण त्यांना रिलीव्ह करू शकलो असतो परंतु त्यांनी असं कुठलंही हे जे काही लिगल स्टेप्स आहेत कुठलेही घेतलेले नाहीत त्यांनी कुठंही तक्रार केलेली नाही कुठं भेटलेले नाहीत वरिष्ठांना आणि त्यामुळं ते थोडस जरा ते चौकशीचा विषय आहे यापूर्वीची अशी माहिती मिळाली माहिती नाही पोलीस निरीक्षण नारायण देशमुख यांच्या विरोधात भोसले आणि कदम या ठिकाणचे कर्मचारी त्यांनीही एसपी कार्यालयाकडे तक्रार कदमांच्या बाबतीत त्यांनी माहिती एसपी कार्यालयाकडे गेले दहा महिने झाले ते पोलीस स्टेशनला हजर नाहीत असं समजत आणि थेट त्यांचेही आरोप आहेत नारायण देशमुख यांच्या ते त्रास देतात कितपत खरं याच्यामध्ये त्या अनुषंगाने आम्ही स्वतः जर आठवड्यातून कमीत कमी दोन वेळा येऊन तुम्ही स्टेशनला असतो आणि या ठिकाणी सर्व अधिकाऱ्यांचे वेगवेगळ्या पद्धतीनं आम्ही स्वतः त्या ठिकाणी बऱ्याचदा ट्रेनिंग घेतलेलं आहे आम्ही स्वतः त्यांना भेटलेलो आहे तर अशा पद्धतीचा जर कुठला त्यांचा जर, त्या जर प्रॉब्लेम असेल किंवा ग्रीव असेल तर तो त्यांनी त्या ठिकाणी मांडणं अपेक्षित आहे आणि त्यानुसारच आपण त्या त्यावरती ऍक्शन घेऊ शकतो परंतु असं कुठल्याही कर्मचाऱ्यानं एक्सेप्ट काही कर्मचारी ज्यांचं रेकॉर्ड खराब आहे ज्यांची कामगिरी आहे अशा कर्मचाऱ्यांच्या बाबतीत मात्र स्ट्रिक्टली त्यांना शिस्तीच्या खात्यामध्ये त्यांना ते, त्या ते ठिकाणी विचारावं लागतं आणि तसे रिपोर्ट बनवावे लागतात लागता। तर अशा पद्धतीमध्ये आपण कुठल्याही वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मनमानीमुळे असं आपण त्याला न म्हणता तो एक प्रशासकीय भाग आहे जर त्यांना कुठल्याही पद्धतीचा त्याला त्रास होत असेल किंवा कुठल्याही पद्धतीचं फेवरेटिझम वगैरे असं काही होत असेल तर मी त्या ठिकाणी हे करणं गरजेचं आहे पोलिसांना वरिष्ठांना त्या ठिकाणी सांगणं गरजेचं आहे ते आता ते आता सध्या या प्रकरणाच्या अनुषंगाने मी चेक केलेलं नाही तुम्ही इमिडिएटली आता ते नवीन वेगळा प्रश्न विचारला त्यामुळे कदमच्या बाबतीतलं जे आहे ते सध्या मी सांगू शकतो एकंदरीत आता आमची प्रायोरिटी अशी आहे की सदर आमचा जो कर्मचारी आहे त्याला शोधणं शोधून त्याला आणणं त्याची त्याच आणि त्याच्या फॅमिलीचं त्या ठिकाणी काउन्सिलिंग करणं त्याला जो काही त्रास होतोय किंवा त्याची जी काही तक्रारी आहेत त्या अनुषंगाने चौकशी करून तसा रिपोर्ट वरिष्ठ कार्यालयात पाठवणं आणि ह्या ज्या सगळ्या प्रशासकीय गोष्टी आहेत त्या करणं ह्याच ह्याच आमच्या प्रायोरिटी आहेत सध्या